नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आपल्या बायकोचे बाहेर कोणाशी तरी लफडे आहे या संशयाने नवऱ्याने केले बायकोला कोयत्याने ठार. ही घटना इचलकरंजी येथील कबनूर परिसरातील स्वामीमळा येथे राहायला असणारा दिलीप मनोहर दाहोत्रे व त्याची बायको मनीषा हे दोघेजण राहायला आहेत. दिलीप याचे मनीषा हिच्यासोबत 2010 साली समाजाच्या रीतिरिवाजानुसार लग्न झाले व त्या दरम्यान त्यांना दोन मुलेही झाली. नवरा बायको दोघेही नवरा बायको आपला संसार चालवण्यासाठी कोरोची येथील कारखान्यात कामाला जात होते. दिलीप हा कारखान्यात काम करत असताना त्याला दारू पिण्याची सवय लागली व तो रोज दारू पिऊन येऊन आपली बायको मनीषासोबत भांडण करत होता. त्याच्या कामाचे सगळे पैसे तो दारूसाठी खर्च करत असल्यामुळे घरचा प्रपंच व मुलांचे शिक्षण करत असताना मनीषाला ताऱ्यावरची कसरत करावी लागत होती. त्यातच त्या दोघा नवरा बायकोची रोजच भांडणे होऊ लागली. मनीषा ही दिसायला चार चौघीत उठून दिसणारी होती. तिचा बोलका स्वभाव, ती कुणालाही मनमोकळेपणाने बोलत होती. त्याचाच तिचा नवरा दिलीप याला आपल्या बायकोचा संशय येत होता. त्याला वाटत होते की आपल्या बायकोचे इतर पुरुषाबरोबर अनैतिक शारीरिक संबंध आहेत, म्हणून तो तिच्यावर, तिच्या चारित्र्यावर संशय घेत होता आणि या संशयातून तो तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवत होता. दारू पिऊन घरात आला की तो नुसता धिंगाणा घालत तिच्या केसांना ओढत तिला शिव्या देत मारहाण करीत होता. त्याच्या या रोजच्या भांडणाचा परिणाम त्यांच्या मुलांच्या शिक्षणावर होत असल्याने मनीषा हिने आपल्या दोन्ही मुलांना 3 वर्षापासून आपल्या बहिणीकडे शिक्षणासाठी कराड येथे ठेवले होते. त्यामुळे इचलकरंजी येथील घरात फक्त दोघे नवरा बायकोच राहत होते. आपला नवरा दिलीपचे दारू पिण्याचे प्रमाण वाढल्यामुळे मनीषा हिला काळजी वाटत होती. दारूच्या व्यसनामुळे तो वारंवार आजारी पडत होता. त्याला काही होऊ नये म्हणून मनीषा त्याचे व्यसन सोडवण्यासाठी प्रयत्न करत होती. परंतु दिलीप हा काही दारू सोडत नव्हता. तिने त्याला दारू सोडा म्हणून सांगितले की तो उलट तिच्या चारित्र्यावर संशय घेत तिला शिवीगाळ करत होता. त्याचा तिलाही राग येत होता, पण काही झाले तरी तो तिचा नवरा होता म्हणून ती गप्प राहत होती. तिने आपल्याला होणारा त्रास आपला भाऊ कुमार काजवे याला सांगितलेला होता.
त्यानेही आपल्या दाजीला चार शहाणपणाच्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला. तेव्हा दिलीपने त्यालाच तुझ्या बहिणीला अगोदर समजावून सांग, तिचे बाहेर कोणाशी तरी लफडे चालू आहे, ते बंद कर, मग बोल असे त्याला उलटे बोल सुनावले. हे बोलणे ऐकून त्यालाही काही सुचेना व तो गप्प राहिला. दिलीपला संसाराची व मुलांच्या शिक्षणाची काही काळजी नव्हती. येईल तो दिवस दारू पिण्यात तो घालत होता. तरीही त्याची बायको मनीषा ही त्याचे दारू पिण्याचे व्यसन सुटावे म्हणून प्रयत्न करीत होती. कुणी काही औषध सांगितले अथवा दारू सोडण्याचा उपाय सांगितला तर ती तशी करत होती. परंतु त्याचा दिलीपवर काहीच परिणाम होत नव्हता. अशातच मनीषा हिला कळाले की पंढरपूर येथे दारू सोडण्याचे औषध मिळते. त्याने गळ्यात माळ घातली की त्याचे दारूचे व्यसनही सुटेल अशी माहिती मनीषाला मिळालेली होती. त्यामुळे मनीषा हिने आपल्या नवऱ्याला पंढरपूरला जाऊन गळ्यात पांडुरंगाच्या नावाने माळ घाला, म्हणजे तुमचे दारूचे व्यसन सुटेल आणि आपला संसार सुखाचा होईल अशी समजूत काढत तिने आपल्या नवऱ्याला पंढरपूरला पाठवून दिले. बायकोच्या सांगण्यावरून पंढरपूरला तो गेला व तेथे त्याने दारू सोडण्याचे औषधही घेतले. परंतु त्याच्या डोक्यातून आपल्या बायकोच्या चारित्र्याचा संशय हा काही केल्या जात नव्हता. दिनांक 6 फेब्रुवारी 2025 रोजी तो पंढरपूरवरून इचलकरंजीला परत आला. तो घरी आल्यावर मनीषाने त्याला विचारले की तुम्ही औषध घेतले का नाही म्हणून विचारले. त्यावर तो तिला म्हणाला, तू तुझे बाहेरचे लफडे चालू ठेवणार आणि मला औषध देणार काय, असे म्हणत त्याने तिच्याशी भांडण सुरू केले आणि त्या दिवशी दिवसभर त्यांचे भांडणे चालूच होती. रागाच्या भरात त्याने दिवसभर दारू पिली व तो रात्री परत दारूच्या नशेतच घराकडे आला. रागाच्या भरात असणाऱ्या मनीषाने त्याची झाडाझडती घेतली. तो तिच्या चारित्र्यावर संशय घेत तिच्याशी भांडण करू लागला. तेव्हा शेजाऱ्या पाजाऱ्यांनी त्यांची भांडणे मिटवली. मनीषा ही रागाच्या भरात जेवण न बनवताच झोपली होती. परंतु दिलीप याला काही झोप लागत नव्हती. रात्रभर तो या कुशीवरून त्या कुशीवर वळत पडला होता. त्याच्या डोक्यात आपली बायको मनीषाबद्दल संशय उफाळून येत होता. त्याच्या मनात राग धुसमसत होता. तर तिकडे मनीषाही झोपी गेली होती. तिला काय माहीत होते की आजची रात्र ही तिची शेवटची रात्र आहे. दिलीपच्या डोक्यात हा सैतानी विचार चालू असताना पहाटे 3 ते 4 वाजण्याच्या दरम्यान आपल्या बायकोच्या चारित्र्यावर संशय घेत त्याने घरात ठेवलेला कोयता घेतला व त्याची बायको मनीषा ही एका कुशीवर झोपलेली होती. तिच्याकडे रागाने बघत त्याने तिच्या गळ्यावर, चेहऱ्यावर आणि मानेवर कोयत्याने सपासप 7 ते 8 वार केले. मनीषा ही झोपेत असताना तिला काहीच हालचाल करण्याची संधी त्याने तिला दिली नाही व काही क्षणातच ती खाटेवरून खाली पडली. घरात सगळीकडे रक्ताचा सडा पडला होता. कोयत्याच्या वाराने तिचा जागीच मृत्यू झाला होता. तो तसाच तिच्या रक्तबंबाळ देहाजवळ शांतपणे बसून राहिला. दिवस निघाल्यावर त्याने घराचा दरवाजा उघडला व शेजाऱ्या पाजाऱ्यांना बोलावून घेतले व त्यांना सांगितले की मी माझ्या बायकोचा कोयत्याने खून केला आहे आणि आता मी पोलीस स्टेशनला जात आहे. ही खुनाची घटना स्वामीमळा परिसरातील लोकांना समजताच नागरिकांनी घटनास्थळी एकच गर्दी केली. तर दिलीप हा सकाळी 6 वाजताच्या सुमारास शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये हजर झाला. त्याने तिथे कर्तव्यावर हजर असलेल्या पोलिसांना सांगितले की मी माझ्या बायकोचा कोयत्याने खून करून आलो आहे. हे शब्द त्याच्या तोंडून ऐकल्यावर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले आणि पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत घटनेची माहिती घेतली. तोपर्यंत शिवाजीनगर पोलिसांनी या घटनेची माहिती मयत मनीषा हिचा ओगलेवाडी येथे राहणारा भाऊ कुमार काजवे आणि त्यांच्या इतर नातेवाईकांना कळविले. सकाळी 9 वाजेपर्यंत ओगलेवाडी येथून कुमार काजवे आणि कराड येथून मनीषा हिची बहीण आणि मनीषाची दोन्ही मुले घटनास्थळी आले. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून घटनास्थळी रक्ताने माखलेला कोयता ताब्यात घेतला. रक्ताच्या थारोळ्यात पडलेली मनीषा हिचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी इंदिरा गांधी मेमोरियल हॉस्पिटल येथे पाठवण्यात आला. या घटनेची फिर्याद मयत मनीषा हिचा भाऊ कुमार काजवे यांच्याकडून शिवाजीनगर पोलिसांनी घेतली. त्याने दिलेल्या फिर्यादीनुसार पोलिसांनी मनीषा दिलीप दाहोत्रे वय वर्ष 40 हिच्या मृत्यूप्रकरणी तिचा पती दिलीप मनोहर दाहोत्रे वय वर्ष 45 यांच्या विरोधात फिर्याद दाखल केली. त्यानुसार पोलिसांनी मनीषा हिचा पती दिलीप दाहोत्रे यांच्यावर विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून पोलिसांनी त्याला अटक केली आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, <coughs> तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.